नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली चार हजार एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याच्या आवक आली तेरा हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे लाल कांद्याच्या आवक आली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली चौदा हजार सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सव्वीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवक आली अकरा हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार नऊशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तीन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली एकसष्ट हजार सातशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला पस्तीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.